तर मित्रांनो, Bhaykatha Ak Storyteller मध्ये तुमचं स्वागत आहे. जर तुम्हाला या चॅनलवरती भयकथा पाठवायची असल्यास तर मी चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्यावर कथा पाठवावी. भयकथेचं नाव आहे परतीचा प्रवास. अमोल 20 वर्षांनी आपल्या गावाकडे परत निघाला होता. शहरातील धावपळीच्या जीवनातून सुटका मिळवण्यासाठी त्याने गावच्या वाडीत काही दिवस घालवायचे ठरवले. सायंकाळी शेवटची बस पकडून तो गावाकडे निघाला. बस छोट्या डोंगराळ रस्त्यावरून वळण घेत धावत होती, पण अचानक बस बंद पडली. रात्रीचा अंधार गडद चालला होता. ड्रायव्हरने सांगितले की बस दुरुस्त होण्यास वेळ लागेल. अमोलला गावजवळ असल्याचे आठवले. मी चालतच जातो असे म्हणत तो सामान घेऊन एकटाच रस्त्याने चालू लागला. डोंगरावर घनदाट झाडे आणि वळणदार रस्ते होते. अंधारामुळे काहीच दिसत नव्हते. वाऱ्याची झुळूक झाडांच्या पानातून वाहत होती. जणू काही कुजबुजत असल्याचा भास होत होता. अचानक पाठीमागून एखाद्या वाहनाचा आवाज आला. वळून पाहतो तर एक जुनी बैलगाडी त्याच्या जवळ येत होती. गाडीवर त्याचा आजोबा बसलेला होता. अमोल, ये माझ्यासोबत, आजोबा प्रेमाने म्हणाले. अमोल एकदम आश्चर्यचकित झाला. आजोबांना पाहून त्याच्या चेहऱ्यावर हसू पसरले. आजोबा, तुम्ही इथे? अमोलने विचारले. काळजी करू नकोस रे, मी तुला घरी सोडतो, आजोबा म्हणाले. अमोल गाडीत बसला आणि वाटचाल सुरू झाली. आजोबा शांत होते, फक्त वाट दाखवत होते. लवकरच ते वाडीत पोहोचले. अमोलने आजोबांचे आभार मानले आणि घरात प्रवेश केला. आई आनंदाने धावतच बाहेर आली.
अमोल, ये लवकर, हातपाय धुवून घे, जेवण गरम आहे, ती म्हणाली. अमोलने हातपाय धुतले आणि स्वयंपाकघरात आला. घरातील वातावरण उबदार आणि शांत होते. जेवण करता करता अमोलचे लक्ष अचानक भिंतीवरच्या एका फ्रेमकडे गेले. त्याचा श्वास अडकला. भिंतीवर त्याचा आजोबांचा फोटो लावलेला होता आणि फोटोखाली लिहिले होते, स्वर्गवास 5 वर्षापूर्वी. अमोलच्या पायाखालची जमीन सरकली. त्याच्या डोक्यात विचारांची वादळं उठली. हे कसं शक्य आहे? तो हबकून भिंतीकडे पाहत राहिला. त्याच्या मनात गोंधळ माजला. ज्यांनी त्याला डोंगरातून सुरक्षितपणे घरी आणलं ते त्याचे आजोबा होते, पण ते 5 वर्षापूर्वीच वारले होते. तो हादरलेल्या स्थितीत स्वयंपाकघरातून बाहेर आला आणि थरथरत्या हातांनी आईकडे धावला. आई, आजोबा ते मला घरी सोडायला आले होते. त्याचे शब्द कापत होते. आई गोंधळून गेली. काय बोलतोयस अमोल, तुझं काहीतरी चुकतंय. अमोलने स्वतःला सावरत त्याचं सगळं अनुभव सांगितलं. डोंगरावर बस बंद पडणं, वाटेत आजोबांची बैलगाडी भेटणं आणि त्यांच्या गावाकडे सोडणं. त्याच्या बोलण्यात एक प्रकारचा विचित्र सत्यतेचा भास होत होता. जणू काही तो खोटं बोलत नव्हता. आईच्या डोळ्यात अश्रू दाटले. अमोल, तुला माहिती आहे का, तुझ्या आजोबांनी नेहमी एक गोष्ट सांगितली होती. माझं एकच स्वप्न आहे, अमोल एक दिवस परत यावा आणि मी त्याला सुरक्षितपणे घरी आणावं. ते स्वप्न आज खरं झालं. अमोलच्या अंगावर काटा आला. त्याच्या मनात त्या रात्रीचा प्रत्येक क्षण जिवंत झाला. तो भिंतीकडे वळून पुन्हा आजोबांच्या फोटोकडे पाहत राहिला. आता त्या फोटोत त्याच्या आजोबांच्या चेहऱ्यावर एक शांत समाधानाचे स्मित पसरलेले दिसले. जणू त्यांचे अपूर्ण स्वप्न पूर्ण झाले होते. रात्रभर अमोल शांत झोपू शकला नाही. त्याला जाणवलं की कधी कधी आपल्यावर जीवापाड प्रेम करणारा आत्मा आपल्या काळजीसाठी परत येतात, अगदी मृत्यूनंतरही.